मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर माळशिरस मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. मामा गुड मॉर्निंग. कधी निघाला?
साडेचार वाजता.
साडेचार वाजता निघाला. मित्रांनो बघू शकता आपण, आपला सर्वांचा लाडका बकासूर आलाय. सर्वांचा लाडका आपला बकासूर. तर मित्रांनो आपण बघू शकता आपला सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर सुद्धा माळशिरस मैदानात दाखल झालाय. आपण बघू शकता सर्वांचा लाडका बकासूर. तर मित्रांनो आपल्यासोबत बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ आहेत. मोहिल शेठ, पहिल्यांदा आपल्याला गुड मॉर्निंग आणि त्रिशूलला पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली.
गुड मॉर्निंग.
जे काय घडलं ते आपलं वाईट घडलं. काय सांगाल, आजचं मैदान आहे, किती वाजता सकाळी निघाला होता काय?
चार वाजता निघालो होतो सकाळी.
बरं, आज आपल्यासोबत खऱ्या अर्थानं दोन महाराष्ट्रातले टॉप सुट्टी मेकर आजूबाजूलाच उभे आहेत. काय सांगाल त्यांच्या दोघांबद्दल, काय सांगाल?
नाही, ते कायमच आपल्या सोबत उभे असतात.
हम्म कसं वाटतं एकंदरीत आज चेहरा कोणता असणार? कारण सगळ्यांना उत्सुकता असते की बकासूर कोणासोबत पळणार, तर
बकासूर आणि बकासूर सोबत नवीनच नंदी आहे.
हां
ही जोडी कधी पळलेली नाही, पहिल्यांदाच पळते.
नक्कीच. आणि आज बबलू चाचा येणार आहेत का आज आपले?
नाही.
नाही येणार का? एकंदरीत पाहता त्रिशूलचा, त्रिशूलबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण त्रिशूल तुमचा एक आवडीचा नंदी होता. आपण गोट्यावालो त्यावेळी गाठभेट झाली नव्हती त्रिशूलची, पण त्रिशूलचं आणि तुमचं प्रेम खरोखर हे महाराष्ट्राला माहित होतं. काय सांगाल त्रिशूलबद्दल, काय सांगाल, काय झालं होतं नक्की त्रिशूलला?
नाही, एक तो चांगला नंदी होता, पण अं, मध्ये खूपच आजारी होता, त्यामुळं खूप प्रयत्न केले, पण ते काय नाही सक्सेस झाले.
नक्कीच नंतर आपण बकासूरची नंतर नवीन पैदास बघूच आपण नक्कीच. त्रिशूलला भाव पूर्ण श्रद्धांजली. मोहिल शेठ, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो आपण बघू शकता निखिल शेठ आहेत. निखिल शेठ, काय सांगाल, कसं वाटतंय आज?
काय आलंय मैदान मैदान आहे चांगला आज.
चांगलं मैदान आहे. आज सुट्टीला कोण कोणा कोणता नंदी आहे सुट्टीला? काय सगळेच आहेत.
आहे ते सगळीच आहे ते, आता खाली गेल्यावर बघू.
सागर शेठ पण आहे. सागर शेठ, गुड मॉर्निंग तुम्हाला.
Good morning.
कसं वाटतंय आज मैदान?
काय एक नंबर आहे.
आज मला वाटतं रात्रभर झोप झाली नाही, गाडीत बसून आले. <laughs> निवांत झोप झाली ना?
झाले झाले.
आज दिवसभर कष्ट असणार खूप. हा नक्कीच नक्कीच शुभेच्छा सागर शेठ तुम्हाला पण. बघू शकता मित्रांनो.